लास्ट लास्ट ज्याचं राहिलं.
कुठे? अगं ते बाबू आहे, तो छोटा आहे बाबू. बर बर बर, चाहिए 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 चाहिए. तू काय देवाच्या पाया पडायला चालली? हा हा, कोणाला? होय, नको ग. कुठे? तिथे का? थांब ना, देवबाप्पाला हात लावायचा आहे. पण बाळा, देवबाप्पा हाईटवर आहे का? बघायचं आहे का? हा थांब ग बाबू, बघू ना, बघू बघू, थांब ना. ए पिलू, चला बाबू, घरी जायचं का? ए नाना, घरी जायचं का? कुठे जायचं? दीदी लोक काय म्हणतात भल्या? पण तू चालली कुठं? ए तू चालली कुठं? तू रुसली का माझ्यावर? अगं थांब, तिकडे जाऊ नको, गाड्या येतात. भले थांब. आता कसं कसं केलं, कसं केलं दाखव परत परत. हां परत परत. हां मला लाईक करो, सबस्क्राईब करो. लाईक करो म्हण ना, सबस्क्राईब करो म्हण ना. तर मित्रांनो, नवीन असेल चॅनेलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.